हॅलो डिअर मंडळी, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि आज आहे माझा जॉबचा फर्स्ट डे आणि मी आज जॉबला जाणार आहे. म्हणून मी आज हे व्हिडिओ बनवत आहे, कारण म्हणजे जेव्हा मी नंतर कधी बघेल ना, तर मग आजचा दिवस मला लक्षात राहावा म्हणून मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर आज म्हणजे पहिल्यांदाच मी म्हणजे आत्तापर्यंतच्या जर्नीमध्ये मी पहिल्यांदाच चालली जॉबला. माझं शिक्षण वगैरे सगळं झालं आहे, तेव्हापासून मी जॉबला गेलेच नव्हते. काही दिवस गेले होते मागं, 15 दिवस. तर तेव्हा माझा एक्सपिरियन्स खूप बॅड होता. 15 दिवसच गेली आणि मग मला वाटलं चला आपल्याला होणार नाही आणि मग मी परत घरी बसले. आणि मग आता अजून म्हणजे असं घरी बसून बसून डोक्यात असं आलं की म्हणजे काम तर करायचंच आहे, प्रत्येकाला काम करायचं आहे आणि काम केल्याशिवाय पर्याय नाही. काही करा पण money is a very important. <laughs> काही करा, घरी बसून तर जमणार नाही. तर मग मी ना आता फायनली डिसिजन घेतले की आता आपण जॉब करायचा. सीड म्हणजे ध्रुवीचे पप्पा त्यांनी दिवसा घरी असतात आणि नाईटला जातात त्यांनी कामाला. तर मग ते म्हणले की मी ध्रुवीला बच्चूला दिवसा सांभाळत जातो आणि तू कर, तुला करायचं असेल तर जॉब. तर मग आमच्या दोघांचं डिस्कशन झालं आणि मग आता फायनली आमचं डन पण झाले, आता मी जाणार आहे जॉबला. तर मग मी आता सकाळी उठली, फरशी वगैरे पुसली आणि माझ्यासोबतच बच्चू पण उठलाय. तर चला तुम्हाला दाखवते बच्चू कसा बसते. एवढं गरीब लेकरू आहे ना बच्चू, लय गरीब लेकरू आहे. चला तुम्हाला दाखवते. तर मी सगळं पटापट आवरणार आहे आणि आवरून सगळं पटापट आवरून कामं वगैरे करायचे. तर आता किती वाजले? तर 8 वाजून 10 मिनटं झालेत आणि मला जायची 11:30 वाजता. तर चला मग कामं करूया.
अगोदर मी फरशी वगैरे पुसून घेऊन नंतर ते व्हिडिओ शूट केला होता. तर माझ्याबरोबरच बच्चू उठला होता. मी उठले की नेमकंच त्यानं पण उठला आणि आज माहीत नाही त्यानं रोज खेळते, पण आज त्याचा मूड काही छानच नव्हता, म्हणून त्यानं थोडंसं किरकिर करत होता, रडत होता. आणि माझं लेकरू कधीच रडत नाही, एवढं म्हणजे गरीब गाय असल्यासारखं आहे ना. मग मी थोडंसं त्याला जवळ घेतली आणि थोडंसं लाड करायचा प्रयत्न करत होते, ज्याच्यामुळे त्याचा मूड थोडा छान होईल आणि त्यानं खेळेल म्हणून. आणि मग थोडंसं त्याच्यासोबत खेळले आणि फरशी पुसायला घेतली मग मी.
हा, ये चल.
ज्यांची न्यूक्लिअर फॅमिली आहे, छोटी फॅमिली आहे, त्यांना कळतच असेल माझा प्रॉब्लेम. घरात कोणी ना कोणी मोठी व्यक्ती असायला पाहिजे लेकरं सांभाळायला, सासू किंवा कोणी ना कोणी असायला पाहिजे. जर नसेल तर एवढा प्रॉब्लेम होते ना शपथ. आणि एकट्या माणसानं सगळं करणं म्हणजे डोकं पूर्ण मॅड होऊन जाते, काही कामच करत नाही डोकं. म्हणजे काय काय तरी करणार ना घरातलं माणूस, लेकरं सांभाळणार का कामं करणार. मानसिकताच राहत नाही की समोरच्याला आपण नीट बोलल किंवा चांगल्या मूडमध्ये बोलल, कोणी पण असो. म्हणजे आणि ह्याच्यामुळं ना पूर्ण राग नवऱ्यावर निघते बरं का.
खूप जण मला रिलेट करू शकतात.
मम्माला काम करू लागतोस का? ओ? काय? आ? ओ. टीव्ही लावू? टीव्ही लावू? टीव्ही लावू? Baby shark, baby shark कर बरं. Mummy shark to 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 कर की. Shark to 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 to, mummy shark to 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 to, mummy shark कर ना. असं कर. Baby shark to to to, head, shoulder, knees and toes, knees and toes. तू कर बरं. कर की. Head, shoulder, knees and toes, knees and toes. Head, shoulder, knees and toes, knees and toes. Eyes and ear and mouth and nose. Head, shoulder, knees and toes, knees and toes. Faster. काय लावू? Tom and Jerry? काय लावू? कॅट लावू? Tom and Jerry.
आमच्या मायलेकराचा थोडासा डान्स झाला. म्हणजे मी ना असे थोडेसे असे येडेचाळे करत राहते लेकरांसमोर, त्याच्यामुळं ना त्यांनी म्हणजे आपल्यासोबत फ्रीली राहू शकतात आणि त्यांना म्हणजे छान पण वाटते आपण जर असं काही करत असेल तर. आणि बच्चू बघा, एवढा गरीब लेकरू आहे ना, असं बसतंय एकदम शांत.
बच्चू.
असाच आहे त्यानं.
हाय.
पण काय माहीत आज सकाळी थोडंसं किरकिर करत होता.
हाय. हाय कर.
त्याला काहीतरी छान वाटत नव्हतं.
Row, row, row your baby like an easy. Merrily, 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 merrily. मला येत नाही रे, म्हण ना. एवढं गरीब आहे ना बच्चू. सकाळी उठलं होतं माझ्यासोबत, मी फरशी वगैरे पुसली आणि झोपेतून उठलं की लेकराला थोडंसं घ्यायचं जवळ, लाड करायचं आणि कुठल्या तरी गोष्टीमध्ये गुंतवून टाकायचं, काहीतरी खेळायला द्यायचं किंवा त्यांना काहीतरी म्हणजे मजेदार वाटेल असं काहीतरी करायचं, ज्याच्यामुळं म्हणजे ते मला उचलूनच घे म्हणत नाहीत किंवा आपल्या मागं लागत नाहीत. तर हे गरीब पोरगं तर कधीच मागं लागत नाही. बच्चू, बच्चू, असला भारी त्याचा रिस्पॉन्स असते बघा. तर चला, मी दाखवते. अजून मला भांडे ते घासायचेत. मी रात्री किचन तेवढं साफ केलं नव्हतं. मला रात्री माझ्या माहीत नाही पाय खूप दुखालेत आणि जेवण करून हे असंच राहिलेलं आहे. भांडे पण घासायचेत. मी सकाळी उठून पहिले बटाटे ठेवले होते उकडायला, म्हणजे फरशी वगैरे पुसेपर्यंत हे सगळं होईल म्हणून. आता मी फटाफट सगळं क्लीन करून घेते, तोपर्यंत बटाटे पण थंड होतात. पहिले हो वा का ॲडव्हर्टाईज आली बघा. ॲडव्हर्टाईज आलेली तर सहनच होत नाही लगेच की काय करायचे. थोडं पेशन्स ठेव, थोडंसं बघत जा. ॲडव्हर्टाईज काय होतंय, काय करायचे बच्चू? आता बघा, आपण रिमोट देते का बघते. स्किप कर म्हणा ॲडव्हर्टाईज. रिमोट देते आता स्किप करायला. रिमोट कुठं आहे? रिमोट मला ना माहित रिमोट कुठं आहे. बच्चू, बच्चू, रिमोट कुठं आहे? रिमोट दे माझ्या बेबी ग, माझ्या शमड्या. Okay okay, good good.
बटाटे उकडले होते इकडं. मग म्हणजे बटाटे काढूया, पण आता खूप गरम होतं, तोपर्यंत अगोदर क्लिनिंग करून घेऊया पूर्ण किचन वाटा म्हणून. मग मी फक्त उतरून ठेवलं होतं, गरम पाणी काढून त्याच्यात थोडंसं थंड पाणी टाकले होते. तर मी नॉर्मली ना रोज पूर्ण रात्रीच करून ठेवते भांडे, किचन वगैरे सगळं क्लीन करून ठेवते. पण मला डिलिव्हरी झाल्यापासून ना माझी बच्चूच्या वेळेस किंवा ध्रुवीच्या वेळेस, दोघाच्या वेळेस पण मला ना म्हणजे जॉईंट पेन खूप होते. आणि जे वात म्हणजे तुम्हाला जर समजत असेल तर जॉईंटमध्ये ना म्हणजे पायाच्या जॉईंटमध्ये मला वात खूप होते. मला तर ना बच्चूच्या वेळेस एवढं भयानक झालं होतं. मला डिलिव्हरी होऊन 1 महिना झाला आणि त्यानंतर उन्हाळ्यामध्ये जन्मला आहे मार्चमध्ये, तरीसुद्धा मला वात कुठून कशी झाली काय माहिती, ते मला काहीतरी प्रॉब्लेमच आहे वाटतं. तर मला असं जाग्यावर हलवू देत नव्हतं ना, बच्चूला दूध पाजू द्यायचं ना, मी त्याला जास्त जवळ पण घ्यायची नाही. एवढं भयानक मला हलताच येत नव्हतं. आणि मग मला एक टाईम तर असा झाला, मी एवढी चिरकू चिरकू रडायची, एवढी भयानक रडायची ना, मग मला पप्पा असं उचलून घेऊन गेले गाडीपर्यंत, म्हणजे एवढं मला जास्त झालं होतं. आणि मग मला नेऊन ॲडमिट करावं लागलं. म्हणजे ते मला डिलिव्हरीमध्ये व्हायचंच व्हायचं. ध्रुवीच्या वेळेस पण झालं होतं आणि बच्चूच्या वेळेस पण झालं होतं. आणि तेवढ्यावरच ते थांबलं नाही, मला आत्ता पण ते त्रास होते. जेव्हा आबाळ येते ना तेव्हा मला ते जॉईंट म्हणजे मला चलता येत नाही, थंड लागलं पायाला की पूर्ण गुडघे असे जॉईंट माझे असं त्रास होतो, एवढं असं पकडते.
जर कोणाला होत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. असं म्हणजे असं मी ऐकले की नॉर्मल डिलिव्हरी झाल्यावर असं म्हणजे काही जणांना होते, तर तुम्हाला जर कोणाला होत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला पण वाटेल की अरे इकडे आपण असे एकटेच नाही, आपल्यासोबत पण अशा काही महिला आहेत ज्यांना होते असा त्रास. तर मग मी भांडे घासायला घेतले होते. मला तर सांगू का, मला पूर्ण शूट करायचं होतं की मी आज जॉबला जाईपर्यंत मी काय काय केले, पण माझ्या फोनचा ना स्पेस नव्हता माझ्या फोनमध्ये. दिवाळीमध्ये शूट केलेले व्हिडिओज होते आणि ते मी अजून अपलोड केले नाही आणि त्याला एडिट पण केलं नाही, म्हणून ते तसेच होते. आणि माझ्या फोनमध्ये आता स्टोरेज पण राहिलं नाही. मी भांडे घासत होते तोपर्यंत माझा फोन इनफ स्पेस असं म्हणत होता. दुपारी ध्रुवीच्या पप्पांना झोपायसाठी आतरण टाकलेलं होतं. मग त्यांनी उठले आणि तयार होऊन 6 वाजता कामाला जायसाठी निघाले आणि मी बच्चूला दूध पाजवत पाजवत तशी तिथंच झोपली आणि परत मला जागच आली नाही. आणि ध्रुवी माझ्या बाजूला आली आणि तशीच झोपली. मग जागा पुरत नव्हती. मग मी रात्री 2 वाजता उठून साईडला पलीकडं चटई टाकली आणि मग ध्रुवीला पलीकडे टाकली. तर माझा जॉबवर गेली होती आणि म्हणजे दिवस तर खूप छान होता आणि मला सगळं कॅप्चर करायचं होतं, मी काय काय केली, माझा दिवस कसा होता, पण ते काही पॉसिबल झालं नाही. ज्यांनी पण माझे व्हिडिओज बघतेत ना, तर प्लीज कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा की आम्ही तुझे व्हिडिओ बघता, लाईक करत जावा. Bye bye.